नमस्कार, मी बाळासाहेब भालेराव. आपण पाहत आहात आकाश वार्ता न्यूज. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी मोठ्या प्रमाणे आपण पाहत आहोत. अनेक उमेदवार आपला प्रचार आपापल्या पद्धतीने मोठ्या जोमाने करत असताना दिसत आहेत. याचाच भाग म्हणून आज दिनांक 27 नोव्हेंबर रोजी वार्ड क्रमांक 3 ब चे अधिकृत उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सिद्धार्थभाऊ दाभाडे यांची रॅली मोठ्या प्रमाणात निघलेली आपण पाहिली. या रॅलीमध्ये लाडक्या बहिणींचा म्हणजे महिलांचा खूप मोठा सहभाग असताना दिसला. या रॅलीचे स्टार प्रचारक म्हणून मावळचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या प्रचाराची धुरा हातात घेतल्यामुळे सिद्धार्थ दाभाडे यांना नक्कीच फायदा होण्याचे चित्र दिसत आहे. सिद्धार्थ दाभाडे हे अनेक वर्षापासून आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली वार्डामध्ये समाजसेवा करत आहेत. याच समाजसेवेचा नक्कीच फायदा या उमेदवाराला आपल्या मताधिक्यामध्ये मिळणारच आहे. आपण पाहू शकता की या रॅलीमध्ये सुनील अण्णा शेळके यांच्या पाठोपाठ शहरातील अनेक दिग्गज मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसची, युतीची, RPIची सर्व मंडळी या रॅलीमध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेत असताना दिसले आहेत. नक्कीच सिद्धार्थ दाभाडे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे चित्र दिसत आहे.